आज वैभवीचा बर्थडे आहे, त्यामुळं मावा आईस्क्रीम करायचं चालू आहे. म्हणजे पेढा आहे. कस्टर्ड पावडर आहे, 2 चमचे, चमच्यानं घेतलेले आहे. आणि जरासं पाणी घालून ते पेस्ट करून घेतले त्यामध्ये. तोपर्यंत दूध उकळल. आपल्या गोडीप्रमाणे साखर घाला, तुम्हाला किती गोड पाहिजे तसं. आमच्या गोड जास्त लागते, त्यामुळे मी 7 ते 8 चमचे साखर घालायला लागले. आईस्क्रीम बनवायला अर्धा लिटर दूध, पाव किलो पेढे आणलेले, त्यातले एवढेसे पेढे त्यात वाटीभर घातले फक्त मी. आता हे छान उकळलेल्या, साखर वाटीभर झाली असणार, 9-10 चमचे घातले त्यामुळं. आता चांगली उकळी आलेली आहे. आणि आता कस्टर्डची पेस्ट चांगले उकळी आलेले आहे. थोडंसं दूध आटलेलं पण शिजवून घेतले चांगलं ते. आणि आता हे पेस्ट टाकणार. पेस्ट टाकल्या टाकल्या लगेचच ढवळायचं, जेणेकरून ते घट्ट गुठळी होतात, घातल्या लगेचच ते घट्ट होतं. तर संध्याकाळपर्यंत सेट व्हायला पाहिजे, त्यामुळे जरा गडबडीत हे करून घेतले. बड्डेच्या आधी हे सेट व्हायला पाहिजे. हे नॉर्मल लेवलला आल्यानंतर मग हे सेट करून फ्रीझरला ठेवणार, मग हे घट्ट होणार, तर संध्याकाळी खाता येणार. आता किती सुंदर झालेलं आहे. फक्त 2 चमचे आणि आईस्क्रीम असा बेत आहे संध्याकाळी बड्डेचा. चॉकलेट्स वगैरे आणलेले आहेत, त्याचे छोटे छोटे तुकडे करून त्या आईस्क्रीममध्ये नंतर थोड्या वेळानं घालणार आहे मी. काहीतरी युनिक करून छान आईस्क्रीम सेटअप करून तुकडे करून घेतलेले आहेत. आणि मस्तपैकी आता हे नंतर ते नॉर्मल लेवल आलं त्याच्यात घालून सेटअप करून ठेवणार फ्रीझरला.